जिल्हा रुग्णालयातून पसार झालेला आरोपी किरण कोळपे कल्याणमधून अटक. कोतवाली पोलिसांनी आवळल्या मुसक्या. कोतवाली पोलिसांनी आवळल्या मुसक्या. किरण कोळपे याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात ॲडव्होकेट नजमीन बागवान यांनी गुन्हा दाखल केला आहे. ॲडव्होकेट नजमीन बागवान यांच्या घरातील एक लाख ब्याण्णव हजारांचा ऐवज आणि काही कागदपत्र किरण कोळपे यांनी चोरून नेल्याची फिर्याद कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. गुन्हा दाखल होताच कोतवाली पोलिसांनी सराईत आरोपी किरण कोळपे यास अटक केली होती. किरण कोळपे यास अटक करून जिल्हा रुग्णालयात मेडिकलसाठी कोतवाली पोलीस ठाण्याचे कर्मचारी घेऊन गेले होते. मात्र कोतवाली पोलिसांच्या हातावर तुरी देत आरोपी किरण कोळपे पसार झाला होता. कोतवाली पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत आरोपी किरण कोळपे यास कल्याण येथील विठ्ठलवाडी येथून अटक केली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, गुन्हे शोध पथकाचे police head constable Yogesh Bhingardive, police head constable Vishal Dalvi, police Naik Salim Shaikh, Yakub Sayyad, police constable Abhay Kadam, Amol Gade आणि मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू तसेच कोतवाली पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.